शेतकरी मित्रांनो, 1000-1200 जनावरं या ठिकाणाहून, शेळ्या या ठिकाणाहून भाऊनी विकलेल्या आहेत. तब्बल 8 वर्षाचा अनुभव त्यांचा आहे आणि फार चांगला फार्म असा हा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. शेळी म्हणलं तर गरिबाची गाय आणि शेळी म्हणलं तर कमी पैशामध्ये शेतकऱ्यांना चालू होणारा उद्योग, त्याला कुठेही जाऊन भरपूर काही करण्याची गरज राहत नाही. 1, 2, 4, 5, 10 शेळ्या आणल्या की त्याचा पाहिजे असलेला आकडा त्याला काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्येच पूर्ण होऊन जातो. अशी ही शेळी, या शेळीविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. ज्यांच्या शेतावर आलेलो आहोत त्यांचं नियोजन फार चांगलं या ठिकाणी केलेलं आहे. शेडवरती खर्च फार कमी केलेला आहे आणि एकंदरीत पाहता याच्या उलटं आपल्या भागामध्ये केलेलं जातं. एकदम प्राण्यावरचा खर्च कमी किंवा प्राणी साधारण कटिंग मार्केटचे प्राणी आणायचे आणि खूप चांगला शेड हजारो लाखो रुपये खर्च करून शेड बनवायचा. तर या ठिकाणी मग तिथं गफलत होती आणि शेतकऱ्याला अडचण मोठ्या प्रमाणात होती. यांचं चारा नियोजन कसं आहे ते आपण विचारणार आहोत. यांच्या कुठल्या कुठल्या जाती यांच्याकडे आहेत त्या आपण त्यांना विचारणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा व्यवस्थापन त्यांचं कसं आहे. सुकलेला चारा, मुरघास, त्याच्यानंतर शुभाबळ असेल, तुती असेल, झुंझुवा ज्याला आपण नेपियर सुद्धा त्यांच्याकडे आहे, मार्वेल म्हणतो आपण, असं सर्व त्यांच्याकडे आहे.
मार्वेल मार्वेल मार्वेल.
एकंदरीत पाहता एक जर शेळीपालन हा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार एक चांगला मैलाचा दगड हा होऊ शकतो. तर भाऊंची आपण ओळख घेऊ. भाऊ राम राम, आपलं एकदा नाव सांगा,
नमस्कार. मी राजेंद्र रमेश आगळे, राहणार चिकणी खामगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
आपला मोबाईल नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर 9604796557.
बरं, तत्पूर्वी तुमचं 8 वर्ष झाले, या मध्ये येऊ आपण. 8 वर्ष झाले हे व्यवस्थितरित्या बंदिस्तच, अर्धबंदिस्त नाही ना तुमचं, सोडतच नाही तुम्ही, बरोबर.
पूर्ण बंदिस्त आहे सर, सोडतच नाही.
असं म्हणलं जातं की शेळी ही बंदिस्तमध्ये होऊ शकत नाही, असं बऱ्याच जणांचं मत आहे.
असं असतं साहेब, बंदिस्तमध्ये उस्मानाबादी जी व्हरायटी आहे आपली,
हो
उस्मानाबादी बंदिस्त व्हायला जरा तकलीफ होती.
बरोबर,
कारण बंदिस्त उस्मानाबादी जर करायची असली तर छोट्या पिल्लापासूनच ती करावं लागते, सुरुवातीपासूनच, तरच ती बंदिस्त होते.
हो सुरुवातीपासूनच करावं, सवय लावावं लागते त्याला, बरोबर.
आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपण सुरुवातीचे जे 2 वर्षे ते आपण उस्मानाबादी,
हो बरोबर,
पण उस्मानाबादीमध्ये शेळ्याला दूध कमी येत होतं बंदिस्तमध्ये असल्यामुळे, त्याच्यामुळे मग आपल्याला पिल्लाची वजनवाढ भेटत नव्हती.
बर बर बरोबर,
मग आपण हळूहळू ब्रीड बदलायचा निर्णय घ्या.
बर
आता आपल्या फार्मवर 4-5 जातीचे ब्रीड आहेत, त्याच्यात शिरोही आहे,
बरोबर. ते आपण सगळ्या दाखवू आता. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जाती आपल्या?
बिटल आहे, बोर आहे, बारबेरी आहे, सोजत आहे.
शिरोही, बिटल, बोर, बारबेरी, सोजत,
पण त्यातली त्यात जास्त कामं आपण बिटल आणि शिरोहीवर करतो, कारण ही व्हरायटी अशा आहे दोन्ही पण घ्यायला किंमत कमी आहे, त्याच्यामुळे विक्रीला अडचण येत नाही.
बर त्याचं हो.
आणि दोन्हीला पण दूध चांगलं आहे, वजन वाढ चांगली आहे.
तर आपली आता ही बिटल आहे तर बर, वजन वाढ आणि दूध हे कसं, आणि ही आता हे जर म्हणलं तर किती महिन्याची असेल?
आता ही 5 महिन्याची फिमेल आहे.
ही फक्त 5 महिन्याची फिमेल.
हो, आदंतमध्ये पाठ येते अजून 5 महिन्याची.
बर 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 बरं, आता जे म्हणतो आपण बिटल, हे 100% जे बिटल असतं, तर 100% बिटल हे कसं असतं आणि त्याचे वैशिष्ट्य एकदा तुम्ही सांगा.
हां, बिटल आहे ना साहेब, बिटलचं हे जे रोमन नोज येतं, हे जे हा जो नाकाचा स्पंज असतो ना, हा बघा तुम्ही.
हो हां हां बरोबर. हो, पांढरे.
त्याच्यानंतर डोळे व्हाईट डोळे येतात.
बर.
ही बघा कानाची लेंथ.
हो, कान मोठे जास्त लांब असतात.
हो, कान जास्त लांब असतात.
बर बर
कानाची लेंथ 14-15 इंचापेक्षा प्लस 17-18 इंचापर्यंत कानाची लेंथ येते.
बर. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर आता इतकी कमी वयाची पाट आहे, पण हिची हाईट वगैरे बघा तुम्ही कशी आहे.
किती महिने म्हणले तुम्ही?
ही 5-5.5 महिन्याची आहे.
बर, 5-5.5 महिन्यामध्ये एवढी झाली.
5-5.5 महिन्याची पाट आहे.
बर, तर मग हिची वाढ जी आहे ती पूर्ण किती महिन्यापर्यंत चालते?
त्यात वाढ तशी 2 दात म्हणजे 1 वर्ष वय होऊस तर वाढ होती.
मग किती होईल अजून?
अजून हिची वाढ भरपूर होईल.
बर,
हां, वाढ भरपूर होईल हिची.
म्हणजे शेळी मोठी झाली की पिल्लं चांगली होणार.
कसं असतं, 1 वर्षापर्यंत फिमेल भरायची नाही पाट, कारण आपण जर ती कमी वयात भरली तर काय प्रॉब्लेम येते, तिला दूध कमी येणार, तिला डिलिव्हरीला तकलीफ होणार, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळी लहान राहणार, वाढ तिची खुंटती.
बर, हो, बरोबर, वाढ खुजणार. बर बर बर
त्याच्यामुळं 2 दात कमीत कमी 2 दात होऊ द्यायची, म्हणजे 1 वर्ष 11 महिने, कमीत कमी 11 महिने, 11 महिन्याच्या पुढं ती
बर बर बर, नंतर भरवायची, म्हणजे कुठलीही जात असो, बरोबर ना?
भरवली तरी चालते, काय अडचण नाही. हो, कुठलीही जात असो.
तर आपल्याकडे आता जाती जर म्हणाल तर जाती तुमच्याकडं बिटलच्या खूप मोठ्या शेळ्या आहेत. त्याच्यानंतर बाकी आपण बघू ना, चला बिटल बघू आपण, चला या.
आता बिटल आहे त्या, आता टोटल बिटल आहेत.
हो या, बरोबर.
हा,
तर
ही बिटल आहेत बघा.
बरोबर, तर
आधी फर्स्ट टाइम प्रेग्नेंट आहे. ह्या ज्या छोट्याला दिसतात हे 4 महिन्याच्या पुढचे आहेत,
हो हो, 4 महिन्याच्या पुढचे आहेत ते.
पुढचे पिल्लं आहेत.
तर 4 महिन्याचं जर पिल्लू धरलं तर एकंदरीत बिटलचं वजन किती येईल?
जर चांगलं व्यवस्थित लक्ष जर दिलं आपण त्यांच्या खाद्याकडं, व्यवस्थित जर चारा दिला, सकस चारा, त्याच्यानंतर शेळीला जर दूध भरपूर असलं तर साधारण 18 ते 22 किलोपर्यंत बिटलचे वजन वाढ होते 3.5-4 महिन्यात.
हां, हम्म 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 हो हो हो, बर,
18 ते 22,
18 ते 22 किलो 4 महिन्यामध्ये वजन येत आहे.
4 महिने.
तुमची विक्री जी आहे ती विक्री किती किलोपासून समोर चालू होत जाते?
विक्री 20 किलोच्या पुढंच करतो आपण, दूध तुटल्यानंतर 20 किलोच्या आतमध्ये नाही करत, कारण दूध पेते पिल्लं समोरचे जे समजा शेतकरी वर्ग असन, आपल्याकडून जरी खरेदी केले तर ते रिस्क जास्त आहे, कारण दूध पेतं पिल्लू लवकर सेट होत नाही, त्याला दुधाची सवय असते, त्याच्यामुळे ते सेट होत नाही लवकर.
20 किलोच्या आतमध्ये नाही. बर, हो, बरोबर बरोबर,
आणि त्याच्यात दोघाचा पण तोटा आहे, आपला पण तोटा आहे, आपल्याला पण पैसे कमी भेटते पिल्लू छोटा असल्यामुळे, आणि समोर त्याचा घेणाऱ्याचा पण तोटा आहे, ते लवकर सेट होत नाही, आजाराला बळी पडतं, कारण प्रतिकारशक्ती त्याची कमी असते त्याच्यामुळे.
बर, बरोबर, बर, बरोबर. तर आता हे जे बाल्कनी दिसत आहेत आता, याचं प्रत्येक वजन जवळ 17-18 किलोच्या आसपास असेल.
हे 18 प्लस आहेत बाल्कनीतले सगळे, 18 प्लस.
18. तर हे बाल्कनी ठेवायचा कारण काय आणि ते किती दिवसाचे असतील ते आता?
नाही, छोटे छोटे जे पिल्लं आहे ना साहेब, आपण काय करतो, ज्याला 1 दिवसापासून ते 3 महिने वयापर्यंत, 3 ते 3.5 महिने वयापर्यंत.
हो या बघू आपण. हो,
एक दिवस ते 3.5 महिने वयापर्यंत आपण हे वरच्या याच्यावर ठेवतो तो.
बर.
हे जे वरचं फ्लोर आहे ना, हे जमिनीपासून उंच आपण याच्यासाठी ठेवलेलं आहे.
हो,
छोटे पिल्लं काय करतात, माती चाटतात.
माती,
माती जे दूध पितं जे पिल्लं असतं ना ते माती चाटतं.
हो, बर,
मग माती चाटल्यामुळं काय होतं, इन्फेक्शन होतं त्यांना,
हो, म्हणजे जंत म्हणावं आपण किंवा मग संडास लागणं म्हणा.
जंत, त्याच्यानंतर डायरिया, हो बरोबर, म्हणजे असे प्रॉब्लेम येतात आणि मग पिल्लाचं वेट गेन होत नाही, मग बाकीचे प्रॉब्लेम पुढे वाढत चालते.
हो, बरोबर. बर बर बर, या जरा या इकडून या असं, म्हणजे तुम्हाला तिची बाल्कनी कशी असती यांनी केलेली आहे ते आपल्याला लक्षात येईल.
त्याच्यामुळे आपण हे जमिनीपासून वर केलेलं आहे यांना.
यांचा आणि जमिनीचा संपर्क ते कमीत कमी ठेवतात जेणेकरून त्यांना आजार कमी व्हावा. आणि ही जी वजन वाढ आहे ही फक्त 3.5 महिन्याची म्हणताय तुम्ही.
हो
फक्त 3.5 महिन्याचं हे आता हे तुम्हाला बोकड दिसतोय आणि याचं जर वजन तुम्ही म्हणाल तर जवळजवळ 20 किलोच्या दरम्यान याचं वजन जाईल आणि भरोसा वाटणार नाही की हे दूध पिणारे बकरं आहेत. तर हे सगळे बिटल मला वाटतं याच्यामध्ये आहेत बरोबर सध्याचे, बरोबर ना?
हो, बिटल आहे. एक शिरोईचा मेले, हा बसलेला ब्राऊन मधला, बाकी ब्लॅक सगळे बिटल आहेत.
बरोबर, बिटलच आहे. बाकी याच्यामध्ये तुम्ही ज्या काही दुसऱ्या शेळ्या ठेवलेल्या आहेत, जे काही तुमच्याकडे नग आहेत त्याच्यामध्ये ही सानेन आहे ना?
ही सानेन, हो,
सानेन म्हणजे माझ्या मते एक स्वित्झर्लंडची पण एक मी असं ऐकलं होतं की 4 लिटरपर्यंत दूध देते ती.
ही स्वित्झर्लंडची. आपल्या महाराष्ट्रात इतकं, हा आपल्या महाराष्ट्रात साधारण 2.5-3 लिटरपर्यंत दूध सानेन देते, कारण ते कसं असतं वातावरणावर याच्यावर त्याच्यावर डिपेंड असतं.
बर, ते थंड वातावरण तिकडचं.
आता बिटल आहे, बिटल मुलची पंजाबची व्हरायटी उदाहरणार्थ, बिटल पंजाबमध्ये 5-5 6-6 लिटरपर्यंत शेळी दूध देते.
बरोबर बरोबर. बर, म्हणजे त्यापेक्षाही सरस आपली म्हणावं लागेल,
पण आपल्या महाराष्ट्रात आपण मग ते वातावरण आपल्या महाराष्ट्रात बिटल नाही देत ना तेवढं दूध.
तेवढी थंडी नाही आपल्याकडं.
आपल्या महाराष्ट्रात चारा, पाणी, वातावरण याच्यावर सगळ्यावर डिपेंड असतं.
बर बर बर,
आपल्या महाराष्ट्रात साधारण 3.5 लिटरपर्यंत बिटल दूध देते.
3.5 लिटर देते का?
हो, 3-3.5 लिटर जास्तीत जास्त, 1.5 ते 3.5 महाराष्ट्रात, याच्यापेक्षा जास्त नाही.
बर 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 बर. आता हा जो कप्पा केलेला आहे तर शिरोही जातीचं वैशिष्ट्य आणि दूध देण्याची, त्यानंतर वजन वाढीच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
हां, ही जी व्हरायटी आहे साहेब, ही व्हरायटी राजस्थानची, ही जी ब्रीड ही राजस्थानची शिरोई.
बर, बरोबर, बर, हो,
शिरोईत कलर येतात, एक हा येतो स्पॉटेड, ही शिरोई, ही शिरोई.
बर. हिचं वजन जर तुम्ही बघत असाल तर जसा
हे बघा, ही जी फिमेल बघा तुम्ही आता, हे दात बघा हिचे, ही 4 दात फिमेल आहेत तशी, 4 दात, 18 महिने, 18, दुसऱ्या व्याताला आहे ती, आता दुसऱ्या व्याताला 2 महिन्याची प्रेग्नेंट आहे, एक वेत झालेलं आहे.
आपल्याकडे बोकड दिसणार नाही. 4 दात म्हणजे किती वय असेल तिचं? फक्त 18 महिने. वा वा वा. हिचं वजन तुम्ही बघा, माझी उंची 6 फूट आहे आणि ह्या शेळीची हाईट आणि तिचं वजन तुम्ही जर बघाल तर जसा पैलवानचा आखाड्यातला पैलवान असतो अशा प्रकारची ही शेळी आपल्याला या ठिकाणी दिसते. तर हिचं वजन आणि दूध हे वैशिष्ट्यपूर्ण वाढ आहे.
शिरोई जी व्हरायटी ना साहेब, ही राजस्थानची व्हरायटी, म्हणजे आपलं आणि राजस्थानचं जवळजवळ क्लायमेट सेम आहे, फरक काय असं काय जास्त काय नाही, म्हणजे उष्णकटिबंधातली व्हरायटी आहे.
हां या, हां, बर, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सुक्या चारावर व्यवस्थित सेट होती, वजन वाढ पण भेटते, म्हणजे ओला कमी असला तरी चालतो.
ओला नसला तरी चालतो.
आपल्या महाराष्ट्रात आता काही काही भागात कसं असतं, पाऊस कमी, त्यामुळे तिथं शिरोई एकदम बेस्ट व्हरायटी सांभाळण्यासाठी.
बरोबर बरोबर. त्यातल्या मराठवाडा म्हटलं तर ते
हा वेट गेन होतं, म्हणजे वेट गेनला चांगली आहे, दूध चांगलं आहे, प्रतिकारशक्ती चांगली आहे आणि पिल्ला देण्याचं पण प्रमाण चांगलं आहे.
हो,
55-60% जुळं आहे शिरोईला पिल्ला देण्याचं प्रमाण.
बर बर बर.
विक्रीला अडचण येत नाही, कारण घ्यायला किंमत कमी आहे, त्याच्यामुळे विकायला अडचण येत नाही.
विक्रीला अडचण येत नाही. बर
आपण घ्यायला 1 लाख शेळी घेऊ शकतो, पण तिची पिल्लं त्या भावात गेले पाहिजे.
बर, गेले पाहिजे जसं.
मार्केटिंग करता येत असली तर ती गोष्ट वेगळी, मग त्याच्यावर काम करावं लागतं थोडक्यात.
बरोबर बरोबर बरोबर.
पण जर कटिंग मार्केटमध्ये जर सुरुवातीला जर काम करायचं असेल तर शिरोही बेस्ट आहे,
एक साधारण शेतकऱ्याच्या हिशोबाने विचार केला तर ही शेळी बिटल झाली आणि शिरोई एकदम उत्तम.
बिटल आणि शिरोही.
शिरोईमध्ये दोन प्रकार तुमच्याकडे आहेत. <clears throat> एक चट्टापट्टा दिसतोय तुम्हाला, अजमेरी.
हा अजमेरी कलर येतो, अजमेरी. हा ब्राऊनमध्ये जो आहे ना, हा हा हा
बर बर, हा दिसतोय तुम्हाला. बर बर बर
हा हा रेड ब्राऊन,
बर. आणि त्याच्यानंतर हा या कलरला कलर शिरोईच.
हा शिरोही, हा शिरोही. ही ब्रीड राजस्थानचीच आपली कशी उस्मानाबादी, संगमनेरी, ही आपली गावरान, म्हणजे आपल्या जिल्ह्याचे नाव आहे थोडक्यात.
बर बर बर, बरोबर बरोबर. बर बर, बरोबर. बरं, आता हे जे कप्पे केलेले आहेत, हे कप्पे केलेले हे सगळे एकत्र एका कधी आणता का हे वेगवेगळेच असतात कधी पण?
पण तसंच ती तिकडची नाही, वेगवेगळ्याच असतात फिमेल, फिमेल एकत्र नसतात.
बर बर बर.
बिटलच्या बिटल, शिरोही शिरोही,
पलीकडचा जो कप्पा आहे हा बोकडचा कप्पा आहे.
तो मेले सगळे बोकडे.
बर, मला आता हे सांगा, तुमच्या जातीनुसार जर विचार केला तर एक नंबर तुमचं काम आतापर्यंत ब्रीडमध्ये मला दिसतंय. तर खाऊ काय घालता तुम्ही जेणेकरून त्यांना आजार नाही येत आणि तुमचं एवढं सगळं व्यवस्थित काही संगोपन आहे, वजन वाढ चांगली आहे.
असा विषय असा आहे, हा शेळीपालन हा व्यवसाय असा आहे, याच्यात आपल्याला वजनाचे पैसे भेटतात.
बरोबर
ती ब्रीड कोणती असो आणि आपण कोणत्या मार्केटमध्ये काम करतो ही गोष्ट तर नंतरची आहे.
बरोबर बरोबर.
पण सर्व सामान्य शेतकऱ्याला कटिंग मार्केटमध्ये जरी काम करायचं असलं तर शेवटी वजनाचे पैसे भेटते.
हो, बरोबर.
आपण शेळ्यांना चारा सकस चारा दिला पाहिजे, चारा सकस दिला पाहिजे, त्याच्यानंतर खुराक चांगला दिला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेळ्याखाली स्वच्छता आधी व्यवस्थित असली पाहिजे.
हो हो, बर,
कारण शेळी हा प्राणी असा आहे, हा एकदम निर्मळ प्राणी आहे.
हो,
याला थोडा जरी चारा असा खराब किंवा भरलेला जरी चारा असला तरी शेळी खाणार नाही.
बरोबर. हो हो, खरं आहे.
त्याच्यामुळं क्लिनिंग महत्त्वाची आहे, खाली साफसफाई महत्त्वाची आहे.
क्लिनिंग म्हणजे तुमच्या या ठिकाणी उभं राहिल्यानंतर मला असं वाटतं की याचा उतार जवळजवळ एक अर्धा एक फुटाचा उतार असेल.
आता बघा तुम्ही आपल्या फार्मला ते 8 वर्ष चालू आहे, 8 वर्ष झाले, तुम्हाला काही वास वगैरे असं काही
बरोबर. वास म्हणजे इथं आल्यानंतर मला असं वाटलंच नाही की शेळीपालन आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या बाजूला घर आहे, तर एवढी स्वच्छता असल्यानंतर याचा वास बहुतेक येतच नाही.
कसं असतं, आपण जेवढं प्राण्याला सकस चारा, स्वच्छ पाणी आणि त्यांच्या खाली क्लिनिंग जर व्यवस्थित केली तर प्राणी आजारीच पडत नाही.
बरोबर. बर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लसीकरण आणि डिवर्मिंग ह्या दोन गोष्टी आहेत.
बरोबर. शेळ्याचं आरोग्य आहारावर आहे आणि तुमच्या या ठिकाणानंतर शेळ्याचं आरोग्य एकदम एक नंबर आहे. तर मग हे एक नंबर जपण्यासाठी तुमचा आहारावरचा दिनक्रम सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ओला, हिरवा, मुरघास किंवा मग पेंट कशा प्रकारे दिले जाते?
साहेब आपण काय करतो म्हणजे आमचा रोजचा दिनक्रम सांगतो मी तुम्हाला.
हो हो,
प्रथम आम्ही सकाळी गोठा साफ होतो आमचा, त्याच्यानंतर खुराक टाकला जातो, खुराकानंतर 8:30-9च्या आसपास सुका चारा टाकला जातो.
बर बर बर,
कारण हिरवा चारा सकाळी रेडी नसतो, कटिंग केलेला काय नसतो, त्याच्यामुळे सुका चारा रेडी असतो, त्याच्यामुळे आम्ही लगेच तुरभूस टाकून देतो त्यांना.
बरोबर बरोबर. बर,
त्याच्यानंतर तुरभूस टाकल्यानंतर 10 ते 10:30 ह्या टायमिंगला त्यांना पाणी दाखवलं जातं, पिण्यासाठी पाणी दिलं जातं.
बर. पाण्याची टोपली तुम्ही व्यवस्थित ठेवलेली, नळ खोलले की आपले पाणी येऊन जात.
पाणी जागेवर जातं, ज्या ज्या त्या डिपार्टमेंटमध्ये पाण्याचे कॉक वगैरे बसवलेले आहेत आम्ही.
बर, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर 1 ते 1:30 ह्या वेळेत परत त्यांना हिरवा चारा टाकला जातो.
बर. कापून आणून लगेच टाकायचं.
हिरवा, हा, कारण हिरव्या चाऱ्यात आपल्याकडं सुबाबुळे, तुती आहे, रेड नेपियर आहे, दशरथ घास आहे, मेथी घास आहे, हो ते झुंजवा पण आहे.
त्याच्यामध्ये मग काय काय येईल? सुबाबळ. बर बर. झुंजुवा पण आहे. बरोबर. हो.
आपण त्याला मार्वेल गवत म्हणतो थोडक्यात, मार्वेल गवत पण आहे.
मार्वेल. हो.
असे हिरव्या चाऱ्यात 4-5 प्रकारचे चारे आहे माझ्याकडे आणि सुक्या चाऱ्यात तुरीचं भूस वापरतो आपण.
बर बर. मग सुका आणि हिरवा असा जोड घातल्या जाते.
हो.
बरं, मुरघासच्या भरपूर बॅगा आहेत, मग ह्या मुरघास कशा प्रकारे कधी दिले जातो मग?
एक टाइम आपण काय करतो साहेब, प्रत्येक चारा हा बदलून बदलून देतो.
बर
म्हणजे दिवसात एक चारा डबल टाकीत नाही.
बर बर
म्हणजे शक्यतो मुरघास आम्ही संध्याकाळी देतो.
बर.
म्हणजे काय होतं, दावणीत जर चारा असला तर शेळ्या रात्रभर त्या जिला भूक लागली ती शेळी उठून मुरघास खाती, त्याच्यामुळे आपण मुरघास हा संध्याकाळी देतो.
बरोबर बरोबर. बर.
आणि मग बाकीचे जे हिरवे चारे आहेत हे दिवसा देतो, पण बदलून बदलून चारा देतो.
हो. बर.
एक चारा दिवसातून दोनदा देत नाही.
बरं, तिला कंटाळा येईल असं तुम्ही त्याला ते चारा देत नाही.
नाही नाही, मग 3-4 प्रकारचे चारे आहेत ना,
बर. तर मुरघास किती टाकता येतो का? त्यांना जेवढा लागतो तेवढाच थोडा टाकायचा
साधारण 20% मुरघास देतो आपण आहाराच्या 20%.
आहाराच्या. बर
त्याच्यात 30% सुका चारा देतो आणि 70% जे ते हिरवा चारा देतो.
बर बर
मग ते जे 70% त्याच्यात आपला 20% मुरघास असतो.
बर. तर एकंदरीत तुमची अशी तुम्ही जोड घातलेली आहे त्याच्यात. मुरघास जमीची बाजू आहे, कारण की जर पावसाळा असेल तर तुम्हाला मुरघास हा लागणार.
हो हो, कारण मुरघास हा स्टोरेज चारा असतो.
बरोबर.
आमची जी जमीन आहे ना ही एकदम काळवटीची जमीन आहे.
हो
पाऊस जर जास्त झाला तर आमचे हे जे दशरथ घास, मेथी घास, हे जे चारे आहेत मल्टीकटिंग चारे, त्याचे घास म्हणतो आपण, तर ते काळवटीची जमीन असल्यामुळे पाऊस जास्त झाल्यामुळे ते चारे आमचे पावसाळ्यात खराब होते, टिकतच नाही.
हो. बरोबर. हो. बरोबर. टिकतच नाही. बरोबर बरोबर.
मग नाविलाज असतो गोट फार्म जर सक्सेस, जे तुम्ही जे म्हटले या अगोदर कवा एवढ्या दिवसाचं गोट फार्म सक्सेस आहे, याचं कारण असते कमीत कमी आपल्याकडं 3 महिने पुरल एवढा चारा स्टोअर पाहिजे.
हो. बरोबर बरोबर. बर.
कारण नैसर्गिक आपत्ती कधी कोणत्या वेळेस कधी येणे कोणी सांगू शकत नाही.
बरोबर बरोबर.
कारण आपण शेतकरी माणसं आहे, आपल्याला माहिती आहे नैसर्गिक आपत्ती कधी येईन हे कोणी सांगू शकत नाही.
हो.
आणि मग हे जे काही काही गोट फार्मचे बंद पडायचे जे कारण आहेत, हे कारण ते त्याचे यांच्याकडं चारा स्टोरेज हा विषय नसतो. हे फक्त एक 15 दिवस महिनाभर पुरेल एवढाच चारा त्यांच्याकडे स्टॉक असतो.
हम्म हम्म.
कारण मी मागच्या वर्षी माझा मेथी घास गेल्यामुळं मी ऑगस्ट महिन्यात जवळजवळ 1.5 लाख रुपयाची हिरवी मका विकत घातली शेळ्याला, पण गोट फार्म बंद पडून नाही दिला आणि शेळ्याच्या तब्येती खराब होऊ नाही दिल्या.
हं, हं. बरं. खराब होऊ दिलं. बरोबर.
मग हे अनुभव पुढं पुढे येत चालले ना, त्यामुळे आपण पावसाळ्यात मुरघास स्टोअर करून ठेवतो.
बरं. आणि भाऊ याच्यामध्ये मला असं सांगता येईल की जी शेळी आहे, शेळी प्रजनन फास्ट आहे, त्याच्यामुळे तिचा गुणाकार भरपूर होतो. म्हणजे 10 शेळ्याच्या कधी तुम्हाला 50-100 शेळ्या होतील कळत पण नाही. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याला काय होतं, एकरभर लावलेलं आहे समजा घास किंवा मग काही वेगवेगळे जे पिकं, पण ते वाढतेच एवढ्या फास्ट की त्याला ते त्याचं गणितच मोडून जातं सगळं.
नाही साहेब, असं असतं प्रत्येक गोष्ट, व्यवसाय असो, शेती असो किंवा समजा थोडक्यात व्यवसाय कोणताही असो, एक टार्गेट फिक्स पाहिजे माणसाचं, बरोबर.
बरोबर. बरोबर.
आता समजा उदाहरणार्थ माझं टार्गेट आहे 100 शेळ्याचं आणि मी जर प्राणी ठेवले फार्मवर 150 तर सगळं नियोजन विस्कळीत होऊन जाईल.
बरोबर. हो. विस्कळत म्हणजे जास्त आशा किंवा हे धरू नये. बरोबर. आपल्याला जेवढं आपल्या खाण्यावर शक्य होईल, कारण की शेळी ही चोखंदळ आहे, झालं पाहिजे.
हो, आपल्याकडून मॅनेजमेंट ते झालं पाहिजे सगळं.
बरं, तुम्ही आता असं सांगितलं, आता मी असताना सुद्धा तुम्हाला कमीत कमी 25-50 होणार असतील तुमचे वेगवेगळ्या आजारावर तुम्हाला बोलतात लोक, किंवा मग कसं काय करायचं, किंवा मग आता एक खरेदी सुद्धा तुमच्याकडून झालेली आहे 6 पाठीची, तर मग हे कसं जमतं आणि याच्याबद्दल तुम्ही आपलं जे अगोदर बोलणं झालं तसे तुम्ही काय काय सुविधा समोर देताय?
हां ते हां नाही साहेब, आता विषय असा आहे, व्यवसाय कोणताही असो, ह्या व्यवसायात सांगतो मी तुम्हाला, विकणारे भरपूर आहेत पण पाठीमागचे प्रॉब्लेम सॉल्व खूप कमी जण करतात.
हो. बर बर बरोबर.
कारण असं असतं, सोशल मीडिया हा एक सगळ्यांच्या डोक्यात असा भ्रम झालेला आहे, म्हणजे हा फुगा दाखवला जातो किंवा मार्केटिंगचा एक स्रोत म्हणतो आपण त्याला, बरोबर.
हो. फुगा दाखवले जातो बा. हम्म, हम्म. हो हो
पण विषय काय होतो, ज्यावेळेस दिवसभरात 25 फोन येतात, बरोबर, त्यातला एकच फोन कामाचा असतो फक्त,
हो. बरोबर बरोबर. पण
24 फोन हे फक्त माहिती विचारायसाठी
बरोबर. किंवा मग आजार झाला बुवा किंवा दुरुस्त करायचंय.
आणि विचारपूस करण्यासाठीच येते असं मला म्हणायचं.
बरोबर
पण तरी पण मी काय करतो, म्हणजे माझं पहिल्यापासून कामच असं आहे, मी 99% फोन उचलतोच, रिसिव्हच करतो.
बरोबर.
1% जर माझ्याकडून ॲडजस्ट नाही झालं तर मग शेतकरी मला व्हॉट्सअप मेसेज करतात आणि मग मी त्यांना रिप्लाय करावंच लागतं, ते करावंच लागतं.
हो. पण तुमच्याकडून त्यांचं निवारण करावंच लागतं तुम्हाला. बरं, आरोग्याच्या हिशोबाने जर विचार करता शेळ्याचा प्रॉब्लेम पावसाळ्यामध्ये भरपूर येतो. जमीन ओली राहिली किंवा मग जास्त आजार येतो शेळ्यांना, किंवा पाऊस जास्त लागून राहिला किंवा मग वेगवेगळ्या आजार सुद्धा आहेत, तर त्याचे लसी देणं, औषधी देणं हे तुमच्या फार्मचं तुमच्या गावाचं अंतर बऱ्यापैकी आता मी पाहिलं बऱ्यापैकी आहे. तर मग हे सगळं कोण करतं?
साहेब, मेडिसिनचं मी सगळं स्वतःच बघतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे आजाराचं जे तुम्ही बोलले, पहिली गोष्ट म्हणजे लसीकरण.
बरोबर.
लसीकरण जर वेळीची वेळी केलं तर शक्यतो असे काही फारसे आजार काय फार्ममध्ये जास्त शिरकाव करत नाही.
हो. बर, लसीकरण जर म्हणायचं ठरलं तर मग लसीकरण काय काय करता तुम्ही?
लसीकरण PPR आहे, FMD, म्हणजे PPR FMD कमीत कमी शेतकऱ्यांनी ह्या 2 लसी तरी देणं गरजेचं आहे.
बर,
डिवर्मिन महत्त्वाचं आहे. 4 महिने मिळून एकदा डिवर्मिन करायचं.
डिवर्मिंग.
ते डिवर्मिन करताना प्रेग्नेंट जर शेळी असली गाभण तर प्रेग्नेंटला वेगळं औषध येतं, खालीला वेगळं औषध येतं, ते पण बघून केलं पाहिजे आणि वजनानुसार डोस असतो.
हो, त्याचे वेगवेगळे औषधं आहेत मार्केटमध्ये. बरोबर आहे. आणि त्याचं वजनानुसारच द्या, हा, जास्त कमी देऊ नका. बरोबर आहे.
त्याच्यानंतर आपण डिवर्मिन करतो.
हो
डिवर्मिन केल्यानंतर एक 3-4 दिवस जाऊ द्यायचे, लिव्हर टॉनिक चालू करायचं, ब्रुटॉन.
हो. बर
त्यांनी वजन वाढ व्यवस्थित होती, शेळ्याची ग्रोथ चांगली होती.
बर. बरोबर
त्याच्यानंतर शेळ्याच्या अंगावर चमक येते, शेळ्या आजारी पडायचं प्रमाण कमी होतं, कारण प्रतिकारशक्ती वाढते ना.
बरोबर. हो, बरोबर. येस.
आणि त्याच्यानंतर सगळं मीच करतो.
आणि हे सगळं काम तुम्हीच करता?
सलाईन मी स्वतः सलाईन लावतो, इंजेक्शन वगैरे सगळं सगळं स्वतः.
इंजेक्शन, सलाईन, एखाद्याला बेंड आलं, फोड आला, सगळं तुम्हीच करणार.
हो, सगळं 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 मीच
बरं, गोचिडासाठी तुम्ही काय करता? गोचिड, आता गोचिड आणि पिसवा या दोन गोष्टी भरपूर आहे.
करतो. गोचिडासाठी विषय असा आहे साहेब, गोचिडासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता, जागा स्वच्छ पाहिजे.
तुमची जागा स्वच्छ पाहिजे, दगडं दुगडं हे ते नाही पाहिजे.
तरी पण कधी मध्ये जर समजा गोचिडाचा त्रास आम्हाला झाला तर आम्ही हायटॅक म्हणून औषध भेटतं मेडिकलमध्ये, हायटॅक इंजेक्शन दिलं तर गोचिडाचा त्रास कमी होऊन जातो.
हो. बर बर. मग गाभणला आणि याला पण चालतं?
चालतं, काय काय अडचण नाही, चालतं.
ओके. ते पण त्या त्या प्रमाणात त्या कातडीखाली त्या पद्धतीनं जे असेल तेच द्या, आणि जमत असेल तरच करा, शिकून घ्या.
हो हो, कातडी खाली गेलं पाहिजे. प्रत्येक लस आसन, औषध आसन, कातडी खाली द्यायचं का मांसात द्यायची, या सगळ्या गोष्टी अगोदर क्लिअर करूनच ते करायला पाहिजे किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने या गोष्टी करायला पाहिजे.
हा, ते वेगवेगळं आहे किंवा मग व्हेनमध्ये द्यायचं. बरोबर बरोबर. या सगळ्या तुम्ही शिकून घ्यायला पाहिजे,
नवीन शेळी पालकांनी डायरेक्ट डायरेक्ट हात घालणं चुकीचं आहे, कारण काय होतं, तोटे जर झाले तर मग नुकसान होतं.
प्रयोग करू नये. हा हा, नुकसान होतं, सुरुवात असते. बरोबर आहे.
हो,
तर भाऊंच्या शेळीपालनवर आल्यानंतर वजन वाढ एक नंबर दिसलेली आहे. त्यांच्या अनुभवानुसार ह्या 8 वर्षाच्या त्यांनी जाती सांभाळलेल्या आहेत, त्या जातीची विक्री ते चांगल्या प्रकारे या ठिकाणावर करतात. आणि एका खेडेगावामध्ये एका साधारण शेतामध्ये राहून त्यांचा एक चांगला व्यवसाय आपण या ठिकाणी तयार झालेला पाहतो. तुम्ही जर शेड पाहत असाल तर शेड एकदम साधारण आहे. भाऊन जसं सांगितलं की हा लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गरजेचं शेड बनवा, योग्य आकार त्याला उतार द्या, जेणेकरून पूर्ण जे मूत्र आहे, लेंड आहे ते तुम्हाला साफ करता येतील. आणि अक्षरशः या ठिकाणी आल्यानंतर वास जो म्हणतो आपण शेळीपालनमध्ये गेल्यानंतर वास भरपूर येतो, तशा वास या ठिकाणी येत नाहीत. चाटणविट्या वेळच्या वेळ दिलेल्या आहेत, ज्याला ज्याला क्षारचं कमी असते ती चाटणविट्यातून ते क्षार पूर्ण करतात. एकंदरीत पाहता भाऊंचा हा जो व्यवसाय हा 8 वर्षापासून चाललेला हा खूप फार सक्सेसपणे ते चालवत आहेत. तर नक्कीच आपण जर आणखी माहिती पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांचा आपण पत्ता एकदा परत एकदा विचारू, तर त्यांना नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळीपालन जर तुम्हाला एक सोप्यामध्ये आणि फायदेशीर व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच शेळीपालनचा करायला हरकत नाही. पण एक जीव तुम्ही सांभाळणार आहे आणि त्या जीवाला तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही असं तुम्ही गोष्ट नाही की तुम्ही एक गाडी आणली दरवाजापुढे ठेवली, तसं चालणार नाही. बरोबर आहे भाऊ?
हे साहेब आता जिवंत लाईव्ह स्टॉक आहे, जिवंत प्राणी, त्याची सकाळी एक कंडिशन असती, संध्याकाळी एक कंडिशन असते.
हा, पण पैसा खूप चांगला आहे. बरोबर
पैसा म्हणजे ह्या क्षेत्रात अजून मंदी नाही, मटणाचे जे रेट आहेत ते वाढतच चालले.
बरोबर बरोबर बरोबर. मटणाचा रेट कधीच कमी होणार नाही.
त्याच्यामुळे भविष्यात यापेक्षाही आणखीन चांगले दिवस शेळी पालकाला येतात 100%.
मटणाचा रेट चांगले दिवस शेळीपालनाला येऊ शकतात. नक्कीच नक्कीच. कारण की आता कोरोनापासून तर पाहतो आपण तर ह्या मार्केटमध्ये खूप तेजी आलेली आहे.
हो.
बरोबर आहे. तर नक्कीच तुम्हाला नवीन जे शेतकरी असतील, होतकरू शेतकरी असतील, त्यांना काय सल्ला द्यावा असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून?
नाही साहेब, नोकऱ्या फार कमी झालेल्या आहे. नोकरीचा विषय म्हणजे फार गंभीर बनलेला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, खर्च आपल्याला रोज आहे, खर्च रोज आहे, त्याच्यामुळे उत्पन्न रोज पाहिजे. आणि शेतकऱ्याचं दुर्दैव नेमकं तेच आहे, शेतीला हमी भाव नाही, निसर्ग साथ देत नाही. आणि हा व्यवसाय असा आहे गोट फार्मिंग, शेळीपालनमध्ये आतापर्यंत मंदी कधी आलेलीच नाही, कधीच मंदी नाही आलेली आतापर्यंत.
हम्म
उलट मटणाचे रेट वाढतच चाललेले आहेत. तर नवीन जे शेळीपालक करणार आहेत त्यांनी चांगली ब्रीड घेऊन प्राणी चांगल्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणावरून खरेदी करून गोट फार्म जर सुरू केला तर ते अपयशी होण्याचं 1% कारण नाही असं मला वाटतं.
हम्म हम्म बरोबर. पहिलं चारा, त्यानंतर ब्रीड आणि नंतरचा क्रमांक तुमचा निवारा.
हो,
बरोबर आहे. अशा पद्धतीने तुम्ही गेलेत भाऊंच्या मार्गदर्शनामध्ये, जसं जशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. सुरुवात तुमची किती शेळ्यापासून झाली होती?
2 शाळेपासून सुरुवात झाली साहेब.
2 शेळ्यापासून. आता 8 वर्षामध्ये तुमच्याकडे पूर्ण शेळ्या किती?
आता 95 क्वांटिटी सध्या फार
95. आणि त्यांच्या आजूबाजूला दिलेले त्यांचे जसे सांगितले त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचे ते त्यांनी गणितात धरलेले नाही. आणि आता त्यांनी आतापर्यंत मला वाटतं 1100 सांगितले तुम्ही मला विकलेले पूर्ण
नाही, आतापर्यंत जवळजवळ 1200-1300 प्राण्याची विक्री केली मी.
1200 ते 1300 प्राण्यांची त्यांनी विक्री सुद्धा केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की किती मोठा व्यवसाय त्यांनी हा या खेड्यामध्ये राहून उभा केलेला आहे. तर खूप चांगला व्यवसाय त्यांचा आहे आणि नक्कीच तुम्ही त्यांना भेट देऊ शकता. तुमच्याकडे सध्या मितीला आपण या शेडमध्ये कुठल्या कुठल्या जाती शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध तुमच्यासाठी होऊ शकतात या ठिकाणी?
नाही साहेब, विषय असा आहे, आपण आहे ना तिन्ही मार्केटमध्ये काम करतो, कटिंग, ब्रीडिंग आणि ईद.
तिन्ही मार्केट. बर बर
कटिंग मार्केटमध्ये फार कमी काम करतो आपण, म्हणजे फॉल्टी जे प्राणी आहेत ते देतो, लंगडं पांगळं आंधळं आजारी असलं तरच ते कटिंग मार्केटला देतो.
बर बर हां हां
त्याच्यानंतर जे क्वालिटी प्युअर जे प्राणी आहेत ते सगळे ब्रिडिंगला देतो.
हो,
त्याच्यामुळे फार्मर प्राणी कंटिन्यू असतात.
बरोबर
एखाद्या शेतकऱ्याला जर प्राणी पाहिजे असेल तर फक्त फोन करून आलं तर चांगलं राहील, कारण कसं असतं लांबून लांबून शेतकरी येतात, त्यामुळे फोन करून आलं तर चांगलं राहील.
बरोबर बरोबर हो. तर कुठल्या कुठल्या जातीचे प्राणी आपल्यापासून शेळ्या इथून मिळाल्या?
आता सध्या आपल्याकडे शिरोहीचे आहेत, शिरोही आहे, बिटल आहे, हां बोर आहे, पण जास्त प्रमाणात आपण शिरोही आणि बिटलवर काम करतो.
शिरोही आणि बिटल. बर बर.
शिरोहीचे प्राणी भरपूर आहेत, बिटलचे पण आहेत, बिटलच्या पाठी आहेत, छोट्याले मेल आहेत, शिरोहीच्या पण पाठी आहेत, छोट्याले मेल आहेत, मोठाले फिमेल आहे.
बिटलचे पण भरपूर आहे.
एक 20 किलोच्या पुढचा नग त्यांनी या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेला आहे.
20 किलोच्या पुढं देतो आपण त्यांना.
हा ना, 20 किलोच्या पुढचा नग, 4 महिन्याचे जे दूध पिलेले कटते त्यांची तुम्ही विक्री करताय, दूध तुटलेले.
हा, 4 महिन्याचे पुढचे पिल्लं देतो कमीत कमी. हा, दूध तुटलेले पिल्लं. हो.
तर त्यांच्याकडे तुम्हीच नक्कीच सिरोही आणि बिटलसाठी नक्कीच तुम्ही त्यांना संपर्क हा करू शकता. खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं या ठिकाणी नियोजन आपण पाहतोय. औषधी मला दिसतात भरपूर काही त्यांनी ठेवलेले आहेत, त्यात लिव्हर टॉनिक असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे गरजेनुसार लागलेले औषध असतील. तर भाऊंना आपण त्यांच्या या व्यवसायासाठी, खूप चांगल्या व्यवसायासाठी फार चांगली त्यांनी ही सगळं काही सिस्टीम बसवली आहे, त्याच्यासाठी शुभेच्छा देऊ. 8 वर्ष त्यांनी यशस्वी केलेले आहेत. नक्कीच हा 8 वर्षाचा आकडा काही लहान नाही आहे. तर नक्कीच भाऊ फार चांगली माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपला धन्यवाद, आभारी आहे. राम राम. राम राम, धन्यवाद.